दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी जेरबंद केलंय. घातक हत्यारे हस्तगत करून उपनगर पोलिसांनी जोरदार कामगिरी केली आहे. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी जेल रोड ब्रह्मगिरी सोसायटी नर्मदा दर्शन बिल्डिंग पाठीमागील गार्डनजवळ भिंतीच्या आडोशाला काही इसम हे अंधारामध्ये दबा धरून बसलेल्या असतानाच उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाला दिसले. यावेळी ते पथक त्यांच्याकडे जात असताना ते पोलिसांना पाहून पळू लागले. तेव्हा पळत असलेल्या इसमांमध्ये रेकॉर्डवरील वैभव बाबजी पाटेकर, दीपक भाऊसाहेब जाधव, साहिल राजू मांकाली, अनिकेत गीते, देविदास तोरवणे असे पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं. त्यापैकी वैभव बाबजी पाटेकर आणि दीपक भाऊसाहेब जाधव यांच्या हातामध्ये धारदार शस्त्र होते. तसेच देविदास मधुकर तोरवणे हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. तसेच आरोपींची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक लोखंडी तलवार, लोखंडी कोयता, नायलॉनची दोरी, एक स्क्रूड्रायव्हर, मिरची पूड असे दरोडा टाकण्याचं साहित्य मिळून आलं. त्यामुळे पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस अंमलदार सूरज रामनाथ गवळी यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उपनगर पोलीस स्टेशन येथे हा गुन्हा दाखल झालाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर श्री सचिन बारीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखण, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवाण, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, अतुल पाटील, अनिल शिंदे तसेच सुनील गायकवाड, मुकेश क्षीरसागर, सतीश मंडवई, मिलिंद बागुल अशांनी ही कारवाई केली आहे. पुढील गणाच पुढील गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनवणे करत आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.